सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे. आज सकाळी तुमच्यापर्यंत जे काही मुंबई पोलीस भरती किंवा पुणे पोलीस भरतीसाठी शेवटचं जे काही 20 दिवस राहिलेले आहेत लेखीसाठी किंवा इतर गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्याचं पूर्ण विश्लेषण की शेवटच्या 20 दिवसामध्ये कशा पद्धतीने नियोजन करायला पाहिजे. काही मुलांचा आत्मविश्वास कमी झालेला आहे, काही विद्यार्थी तिकडं बघत पण नाही आहेत की बाबा लेखीला किती मार्क पडायला पाहिजे, त्यावेळी आपलं सिलेक्शन होईल, नसेल तर आम्ही वेटिंगला राहू, नसेल तर आपण स्पर्धेतनं बाहेर पडू. असं पूर्ण विश्लेषण ज्या पद्धतीनं ती स्पर्धा आहे आत्ताची पोलीस भरतीची 2022-23च्या, त्याचं संपूर्ण विश्लेषण सकाळीच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तुम्ही जर ते पाहिलं नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकताय. आत्ता खूप महत्त्वाचा विषय आहे की सर शेवटची संधी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. डिपार्टमेंटकडून जबरदस्त उत्तर आलेलं आहे मुंबई पोलीस भरतीसाठी, त्यामुळे ते शेअर करणं तुमच्यापर्यंत आणि पुण्यासाठी तुम्हाला काय करायचं हे पण अलर्ट करतोय. ह्याच्या आधी पण मी मुंबईला सुद्धा अलर्ट करत होतो, गेले 6 ते 7 दिवस झाले तुम्हाला सांगत होतो, तरीसुद्धा काही विद्यार्थ्यांनी ऐकलं, काही विद्यार्थ्यांनी काल गेलेले होते, काही विद्यार्थी गेले नाही. असं पूर्ण विश्लेषण जे आहे की शेवटच्या संधीचं काय होणार आहे सर अजूनसुद्धा, त्याचं पूर्ण विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर मुंबई पोलीस भरती असू दे किंवा इतर महाराष्ट्र पोलीस भरती असेल, तर मुंबई पोलीस वगळता बाकी पोलीस भरती ज्या आहेत, जसे की अदर जिल्ह्याच्या ज्या पोलीस भरती आहेत त्यांना शेवटच्या संधी ह्या भेटलेल्या होत्या, पण त्यांना कधी दिल्या की 2 दिवसानंतर, 4 दिवसानंतर, म्हणजे ज्यावेळी फॉर एक्झाम्पल पोलीस कॉन्स्टेबलचं ग्राउंड संपेल त्यानंतर बरोबर 4-5 दिवसानं त्यांना शेवटची संधी दिलेली होती. अशा पद्धतीने अदर डिस्ट्रिक्टचं होतं. मुंबईचं काय झालं, एकाला एक दुसऱ्याला एक अशा पद्धतीने केल्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमावस्था झाली. त्यामुळे ह्याला कारणीभूत डिपार्टमेंट आहे लक्षात ठेवायचं. ह्याच्या अगोदर मी सुद्धा डिपार्टमेंटला कॉल केला होता ऑफिशियल, त्यामुळं तिथं सुद्धा माझं थोडंफार 36 झालेलं होतं त्यांच्यासोबत, कारण की विद्यार्थ्यांपर्यंत मार्गदर्शन करत असताना तुम्ही जर त्या चेअरवर बसत असाल आणि तुम्ही जर त्या विद्यार्थ्यांना सरळ रिप्लाय देत नसाल तर ह्या गोष्टी चुकीच्या आहेत लक्षात ठेवायचं. सरळ सरळ त्याचवेळी त्यांनी सांगितलेलं होतं की वरिष्ठांचा आदेश आहे, आम्ही काय सांगू शकत नाही, ज्यावेळी ते काढतील नोटिफिकेशन तर होणार, नाही तर नाही होणार. दुसरी गोष्ट, अनेक उत्तर त्यांच्याकडून आलेलं होतं की प्रत्येक घटकाच्या शेवटचा दिवस जो असेल, प्रत्येक घटकाच्या शेवटचा दिवस असेल त्यावेळी त्यांची शेवटची संधी असेल. जसं की शिपायाचा शेवटचा दिवस असेल, फॉर एक्झाम्पल 16 सप्टेंबर, कारागृहाचा होता 16 सप्टेंबर, तर कारागृह तारीख 8 तारखेपासून सुरू झालेलं होतं मुंबईचं, तर 16 सप्टेंबर ही शेवटची संधीच असणार लक्षात ठेवायचं. म्हणजे प्रत्येक घटकाचं शेवट म्हणजे कॉन्स्टेबलचा शेवटचा तारीख कधी होती त्यावेळी त्यांचा शेवटचा दिवस, त्यावेळी ती शेवटची संधी, अशा पद्धतीने त्यांनी रूल वापरलेला आहे. मग मुंबई पोलीस भरतीसाठी सुद्धा महिलांचं ग्राउंड जे, महिला चालकचं ग्राउंड जे होतं ते 28 जुलैला संपलेलं होतं.
28 जुलैला संपलेलं होतं आणि महिला चालकला शेवटची संधी दिली 14 ऑगस्टला. मग हे कुठे गेला रूल? आणि ज्यावेळी मी हा प्रश्न ज्यावेळी उलटा त्यांना विचारला त्यावेळी त्यांनी फोन कट करून दिला. म्हणजे असा विषय जर असेल तर मग हे सरळ सरळ मनमानी कारभार लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, शेवटची संधी मुलं काही मुद्दामून मागत नाही आहेत. प्रत्येकावरती कोणती तरी अडचणी असतात, कोणतरी आजारी आहे, कुठेतरी कोणती तरी परिस्थिती निर्माण झालेली असते, ट्रेन कॅन्सल झालेली असते किंवा वेगवेगळी परिस्थिती असते. त्याच पद्धतीने तुम्ही जे म्हणजे महाराष्ट्र शासनानं किंवा होम डिपार्टमेंटनं जे रूल घातलेले होते शेवटच्या संधीसाठी, त्याच्यामध्ये सलग ग्राउंड असेल, सलग ग्राउंड एक दिवस ग्राउंड एक दिवस लेखी असेल, त्यामध्ये ॲडव्हान्समध्ये काही गोष्टी त्यांनी नमूद केलेल्या पाहिजे होत्या की ज्यावेळी मेडिकल असेल, ज्यावेळी लेखी असेल, ज्यावेळी कागदपत्र चेकिंग असेल, अशा पद्धतीवेळी मुलांनासुद्धा तिथं तुम्ही थांबवायला पाहिजे होता, तुम्ही पुढं संधी द्यायला पाहिजे होता. तर तसा कोणताही विचार न करता त्यांनी काय केलेलं आहे, ज्या घटकाचं शेवटचं ग्राउंड असेल त्यावेळी त्यांना शेवटची संधी असं देण्यात आलेली आहे, लक्षात ठेवायचं. आता आपल्या विद्यार्थ्याला एक आज धक्कादायक रिप्लाय आला आहे डिपार्टमेंटकडून. जवळजवळ त्याने 4-5 मेसेज सलग केले होते, त्यावर त्याला एक रिप्लाय आला आहे मगाशीच. आणि तो रिप्लाय आल्यानंतर त्याने मला लगेचच मेसेज केला, स्क्रीनशॉट पण पाठवला, मेल पण पाठवला की त्याने मेसेज काय केला होता आणि त्याला रिप्लाय काय भेटला आहे. तर त्याने मेसेज अशा पद्धतीने केला होता की माझं ग्राउंड चुकलेलं आहे आणि मला शेवटची संधी कधी भेटेल. तर त्यांनी त्यांचा जो उत्तर दिला आहे मेलद्वारे, त्यांना रिप्लाय जो दिला आहे विद्यार्थ्याला आपल्या, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे की मुंबई पोलीस भरती ग्राउंड पूर्णपणे संपलेला आहे, आता शेवटची संधी देता येणार नाही आहे. परत सांगतोय, डिपार्टमेंटनं जे उत्तर दिले ते तुमच्यापर्यंत मी माझ्या माध्यमातून पोस्ट करतोय की आपल्या विद्यार्थ्यांना एक मेसेज केला होता की त्याच्यावरती त्याला विचारलेलं होतं की शेवटची संधी कधी मिळेल, माझं असं असं ग्राउंड चुकलेलं आहे. तर त्याला सरळ सरळ उत्तर दिलेलं आहे डिपार्टमेंटनं की मुंबई पोलीस भरती पूर्णपणे संपलेली आहे 16 सप्टेंबरला, आता कोणत्याही पद्धतीनं शेवटची संधी देता येणार नाही आहे. त्यामुळे इथं शेवटच्या संधीला फुल स्टॉप लागलेला आहे त्या मेलच्या उत्तराद्वारे, लक्षात ठेवा. ह्याच्या पुढं काय उत्तर किंवा ह्याच्या पुढं डिपार्टमेंट काय वेगळा निर्णय घेत असेल तर तो वेगळा विषय आहे. पण आतापर्यंत आजपर्यंत व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत तो जो मेल आलाय तो मेल हा धक्कादायक आहे. ह्याच्यामुळं जवळजवळ एक 5 ते 10 हजार मुलांचं नुकसान हे 100% झालेलं आहे. 5 ते 10 हजार मुलांचं नुकसान मुंबई पोलीस भरतीसाठी हे 100% झालेलं लक्षात ठेवायचं. कारण की तुम्ही जो नियम काढताय त्याच्या नियमाला आधारात धरून जर तुम्ही मुलींना एक मुलांना एक असं जर वागवत असाल तर ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, ह्या गोष्टी पूर्णपणे चुकीच्या आहेत. जसे मी तुम्हाला मगाशी म्हटलो की 28 तारखेला जर चालकचं ग्राउंड संपत असेल, 14 ऑगस्टला जर तुम्ही शेवटची संधी म्हणून चालकच्या महिलांना चुकलेलं बोलवत असाल तर मग हा रूल कुठला, हा रूल कुठला, बरोबर आहे ना. मग मुलांना असं का नाही की एक 2 दिवस फक्त जर दिला असता, म्हणजे 16 सप्टेंबरला शेवटचे ग्राउंड संपलेलं आहे ओव्हरऑल मुंबईचं, तर 17-18 तारीख 2 दिवस फक्त जर संधी दिली असती तर 5-10 हजार मुलं तुम्हाला एका दिवसात होतात.
10,000 मुलं तुम्ही प्रत्येक दिवशी शेवटी शेवटी 10,500चा आकडा तुम्ही पार केलाय. एक दिवस फक्त दिला असता तर सर्व मुलांना न्याय भेटला असता, सर्वांना समान न्याय भेटला असता, लक्षात ठेवा. आणि मुलांचं ज्या ग्राउंड चुकलेलं आहे, मुलींचं पण ग्राउंड चुकलेलं आहे, तर त्या मुला मुलींना याच्यामध्ये संधी भेटली असती एक दिवसामध्ये. पण जसं की आज सकाळच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की जर 16 तारखेला ग्राउंड संपला असेल आणि 17-18 तारखेचं शेड्यूल असतं तर त्याचं 15 तारखेला 14 तारखेला वेळापत्रक आलं असतं. पण तशा पद्धतीनं कोणत्याही पद्धतीने वेळापत्रक आलं नाही. म्हणजे याचा अर्थ होता सकाळी सांगितलं होतं की कुठंतरी स्टॉप झालेला आहे किंवा ह्याच्यावरती कोणीही विचार करायला तयार नाही आहे. त्याच पद्धतीनं अजूनसुद्धा जे काही विद्यार्थी आहेत जे आपल्याला मानतात पण त्यांनी गेलेले नाहीत, ज्याला रिप्लाय आला त्याला सुद्धा मी सांगितलेलं होतं किंवा व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी बघितलेलं होतं, पण त्या गोष्टी त्याला पटल्या नाही, तो घाबरला आणि तो गेला नाही. पण मुलांच्यामधून सुद्धा कारागृहाच्या मुली ज्या चुकलेल्या होत्या त्यासुद्धा मुलींनी ग्राउंड दिलेला आहे घाटकोपरला, लक्षात ठेवा. ही वस्तुस्थिती आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी तिच्याबरोबर पाहिले होते त्यांनी मला मेसेज केलं होतं की सर 4 वाजताच्या दरम्यान आमच्यासोबत एक मुलगी आली होती, तिने ग्राउंड दिलेलं होतं. सो अशा पद्धतीनं मी तुम्हाला सगळे विश्लेषण, सगळे अपडेट तुमच्यापर्यंत देत होतो. मग तुम्ही घाबरून का गेला, लक्षात घ्या. घरात बसून काय मिळालं का नाही आहे, पण माझं ऐकून जर तुम्ही गेला असता किंवा कालसुद्धा शेवटची संधी आहे तुम्ही जावा म्हणून मी परवा दिवशी पण सांगितलं होतं की ज्यांचं ज्यांचं ग्राउंड चुकलंय त्या मुली मुलं असतील ते सर्वांनी 16 तारखेला जावं, तुमचं ग्राउंड घेणार, तुम्हाला बाहेर काढणार नाही आहेत. तर ते ऐकून सुद्धा काही विद्यार्थी गेले होते, त्यांना ग्राउंडला संधी दिली, पण ज्यांनी घाबरून घरात बसले तसे हजारो विद्यार्थी सुद्धा आज आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यावेळी मी सांगतोय त्यावेळी पाय उचलत जावा, निर्णय घेत जावा, ठोसपणे जाईत जावा, तुमचा फायदा तुम्हाला करता येईल, लक्षात ठेवा. आता कारागृहाची भरती यावेळी पडणार नाही आहे, कारागृह विभागची भरती यावेळी पडणार नाही याची नोंद घ्यायची आहे. बाकीचे घटक पडतील पण कारागृहाची एवढे वर्षानुवर्ष दरवर्षी भरती पडत नाही आहे, याचा नुकसान आणि ह्याला जबाबदार हे तुम्ही असणार, लक्षात ठेवायचं. कारण की फक्त बघू नका, अंमलात पण आणा म्हणून तुम्हाला मी सांगितलेलं होतं, ठीक आहे. सो याच्या आधी पण ज्या गोष्टी सांगायला तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या होत्या, तुम्हाला वेळोवेळी अलर्ट केलेलं होतं. आणि आत्ता विषय खूप महत्त्वाचा, की जे काही पुण्याचं कारागृह आहे, पुण्याचं कारागृहाची भरती जी आहे ती आता येणाऱ्या काही दिवसामध्ये सुरू होईल, लक्षात घ्या. ही सुद्धा भरती कमीत कमी 5 ते 6 दिवस चालणार आहे. ह्याचं ग्राउंडसुद्धा 5 ते 6 दिवस चालणार आहे. पण ह्याच्यासुद्धा भरतीमध्ये ज्या मुलांना 5 दिवसामध्ये ग्राउंड देता येणार नाही त्या मुलांनी त्या ग्राउंडच्या शेवटच्या दिवशी हक्कानं जावा, तुम्हाला भरतीमध्ये घेणार म्हणजे घेणार याची नोंद घ्यायची आहे. अजून पण सांगतो, वेळ गेलेली नाही आहे. वेळच्या वेळी मी अपडेट देतो त्यावेळी तुम्ही फोकस करा. तुम्हाला त्या 5 दिवसामध्ये काही अडचण आली असेल तुमच्या ग्राउंडच्या वेळी तर तुम्हाला शेवटच्या दिवशी संधी 100% भेटणार आहे. तुम्ही त्या शेवटच्या दिवशी जाऊन तुम्ही ग्राउंड द्या, तुम्हाला कोणीही बाहेर काढणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मुंबई पोलीस भरतीसाठी ऑफिशियल जो मेल आला आहे त्या मेलचं उत्तर परत एकदा सांगतोय की मुंबई पोलीस भरती ग्राउंड 16 सप्टेंबरला पूर्णपणे संपलेला आहे, त्यामुळं परत संधी देता येणार नाही असं डिपार्टमेंटनं जे उत्तर दिले ते उत्तर तुमच्यापर्यंत मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पोच केलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि वारंवार तुम्हाला अलर्ट करत होतो, गेल्या आठवडाभर झालं की जावा जावा जावा, घेतात घेतात घेतात. ज्यांनी ऐकलं त्यांचं ग्राउंड पण घेतलेलं आहे. काही विद्यार्थ्यांचे मला मेसेज पण आले, सर आम्हाला घेतलेलं होतं, काही विद्यार्थ्यांचे मेसेज आले की आम्ही घाबरून गेलो नाही आणि आम्हाला आता रिप्लाय अशा पद्धतीने आला आहे की आमचे ग्राउंड संपलेले आहेत, आता आम्ही काही करू शकत नाही, अशा पद्धतीनं सरळ सरळ हे उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे मुंबईचं पोलीसचं गेले 2-3 दिवस मी सांगत होतो की ऑफिशियल पोलीस भरती संपलेली आहे. मुंबईची ग्राउंड पूर्णपणे सर्व घटकांचं ग्राउंड हे संपलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे म्हणून ह्याच्या अगोदर पण सांगितलेलं होतं आणि आत्ता पण सांगतोय, ऑफिशियल मुंबई पोलीस भरती संपलेली आहे आणि जे काय असेल ते आता लेखीवरती फोकस असेल. ठीक आहे, आज सकाळचा व्हिडिओ पण तुम्हाला मी सांगितलं होतं की लेखीसाठी कशा पद्धतीने फोकस करायचं आहे, पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत मी दिलेलं होतं. ओके, सो ज्या ज्या मुलांनी ग्राउंड दिले त्यांचा काही विषयच नाही, पण ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड चुकलं त्यांची स्वतःची पण काही चुकी असेल आणि दुसरी गोष्ट त्याच्यापेक्षा जास्त डिपार्टमेंटची चूक आहे, कारण की यांनी कोणतंही परिपत्रक काढलेलं नाही. परिपत्रकामध्ये त्यांनी सांगायला पाहिजे होतं की जे घटक असतील त्या घटकाच्या शेवटच्या दिवशी त्याची शेवटची संधी असणार आहे. त्या घटकाची त्या शेवटच्या दिवसाच्या शेवटचा दिवस जो असेल त्या शेवटच्या दिवशी त्या घटकाची शेवटची संधी असणार आहे. कोणत्याही विद्यार्थ्यांना परत संधी देताना असं एखादं परिपत्रक काढलं असतं तर एवढे प्रश्न उद्भवलेच नसते, एवढे प्रश्न तयारच झाले नसते आणि एवढी मुलं बाहेर ग्राउंडच्या राहिलीच नसती. आता मात्र खूप विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. कदाचित डिपार्टमेंटने याच्यावरती निर्णय घ्यायला पाहिजे आणि एक दिवस जर दिला तर 10,000 मुलं ॲटोमॅटिक बाहेर पडतात, 10,000 मुलांना संधी भेटेल आणि त्यांनासुद्धा ग्राउंड देण्याचे चान्सेस वाढून जातील. आता बघूयात डिपार्टमेंट उत्तर देते का किंवा डिपार्टमेंट काय निर्णय घेते का. माझ्या मते तर घेणार नाही असं मला वाटतं, कारण ते रिप्लायमध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की पूर्ण पोलीस भरती ही क्लोज झालेली आहे 16 सप्टेंबरला, यानंतर संधी देता येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सो जे काही विश्लेषण आहे ते तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे मी पोच केलेलं आहे, वारंवार पोच करतोय, त्यामुळं माहिती आवडली असेल तर एक विनंती करतोय, जास्तीत जास्त लोकांनी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय, आपल्या सपोर्टसाठी चॅनलला एक सबस्क्राईब करा, जेणेकरून आज संध्याकाळपर्यंत 25,000 टप्पा हा असाच पूर्ण होईल आणि तुमचा सपोर्ट मला असाच पद्धतीने राहील. सो सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.